मग हे बालगंधर्व जेव्हा तू सुरू केलंस, तेव्हा तुमचं हे क- पूर्ण ही जर्नी सुरू झाली, या जर्नीमध्ये तुला सगळ्यात जास्त अडचण कुठे आली आणि असे काय विनोदी किस्से घडलेत? कारण मी किस्स्यांबद्दल जरी ऐकलं नसतं तरी मी विनोदी घटनां बऱ्याचशा अ, बाहेर कळतात, म्हणजे जे आम्हाला माहिती असतात, तर त्या मला त्या विनोदी घटना ऐकायला आवडतील.
बरोबर आहे, बरोबर आहे. अ, विनोदी घटना म्हणजे मी आता काही बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या कॅमेरासमोर आपण सांगू शकत नाही, परंतु अ, अ, काय होतं ना की तो सगळ्यांसाठी एक खूप जास्ती एनलाइटनिंग असा अ, विषय होता आणि तो इमोशनल विषय होता. सगळ्यात मोठा अ, विनोद असा होता आयुष्यातला की मी आणि कौशल असं म्हणायचो की ही कौशल शिव्या खायची लाईन आहे आपली, ही शिव्या खाय, हे जर फसलं तर आयुष्यात आपण म्युझिक इंडस्ट्रीत काम करू शकत नाही.
<chuckles> एक्झॅक्टली.
त्यामुळे बालगंधर्व हा चमत्कार आहे आणि जसं कौशल म्हणतो की चमत्काराची प्रतिकृती होऊ शकत नाही आणि आपण तेच काम करायला निघालोय असं, तर त्याच्यामुळे तो एक हाच म्हणजे आम्ही म्हटलं की जाऊ द्या आता गंधर्वांचा पाया पडूया आणि काम सुरू करूया.
अगदी. हं.
त्यामुळे हा मुळातच विनोदानी सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा. <laughs> बरं.
आणि नंतर तू म्हणशील तसं मग गायकांच्या ऑडिशन्स वेगवेगळ्या, आम्ही सेहेचाळीस सत्तेचाळीस गायकांच्या ऑडिशन्स घेतल्या, त्याच्यापैकी बालगंधर्व जमेना.
बरं.
बरं, नितीन देसाईंनी आम्हाला असा ब्रीफ दिला होता की हे बघ सुबोध करणारे, त्यामुळे सुबोधला आवाज सूट झाला पाहिजे, परंतु खूप पुरुषी नको कारण गंधर्वांचा आवाज पुरुषी नाहीये.
बरं. बरं.
त्याच्यानंतर <clears throat> तरुण पिढीला पण आवडला पाहिजे, परंतु म्हाताऱ्या लोकांनी पण त्याला शिव्या नाही घातल्या पाहिजेत. हा, त्याच्यानंतर हे बघा म्हणजे आपल्याला तो असं म्हणजे जुनं रेकॉर्डिंग तर वापरायचं नाहीये, नवीन तर सगळं रेकॉर्डिंग करायचंय.
अच्छा.
म्हणजे मी आणि कौशल्याला हिरण्यकश्यपू स्टँडर्ड म्हणायचो की त्याला कसं वरदान होतं की आत नाही मरण, बाहेर मरण नाही, वर नाही खाली नाही, तर आता असा गायक मिळणार कुठे आम्हाला.
<laughs> <laughs>
त्यामुळे असे सगळ्या किस्स्यातनं जाऊन ह्या सगळ्या परिस्थितीतनं जाऊन आम्हाला शेवटी आनंद भाट्यांचा शोध लागला आणि तो जो शोध लागला तेव्हा तो युरेका मोमेंट आमची तशी झाली.
बरोबर. बरं.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात विनोद, विनोद म्हणजे काय माहितीये का ह्याच्यात तृप्ती, मला असं वाटतं ना की उपहासच जास्ती होता.
जास्ती मिळालं. हं.
म्हणजे आम्ही सप्टेंबर महिन्यात खुश झालो किंवा AnandBhate मिळाले आपल्याला, पंचतोंड कधी करून द्यायचे नोव्हेंबर, आता दोन महिन्याचा आपल्याकडे अवधी आहे, आता मस्त काय म्हणतो ऐश करून करू.
क्या बात! असं म्हणत.
AnandBhate म्हटले नाही, मी नोकरी करतो झेन्सारमध्ये, त्यामुळे मला फक्त शनिवार रविवार मोकळे असतात, त्यामुळे पुढच्या दोन महिन्याच्या काला कालावधीमध्ये माझ्याकडे फक्त सहा दिवस मोकळे आहेत असं म्हणाले ते.
<laughs>
हा परत मोठा उपहासात्मक विनोद. त्याच्यामुळे पण आनंददादाचं कौतुक आहे, त्यांनी सहा दिवसात सतरा गाणी गायली आहे बालगंधर्वाची, सहा दिवसात सतरा गाणी गायली.
क्या बात है!
त्यामुळे हे असेच म्हणजे आता पडतो की काय, आता पडतो की काय, आता पडतो की काय, अशाच प्रकारच्या विनोदातनं हा चित्रपट आमचा तयार झाला असं मी म्हणेन.
बरोबर. <chuckles> बरोबर. बरोबर.